काही दिवसापासून काश्मीरमध्ये पहलगामला जे हत्याकांड झालं ते वाचलं, पाहिलं व्हिडिओ वगैरे त्याचे, आणि मनाला खूप खूप वाईट वाटलं. आणि आपल्या देशाची शान काश्मीर, त्या काश्मीरबद्दल मला जे वाटलं ती सहानुभूती पुन्हा जागृत झाली. आपल्या भारताचं काश्मीर नंदनवन ज्याला म्हणतात, तर हे काश्मीर असं नको. काश्मीर कसं पाहिजे, कसं होतं, कसं होतं आणि कसं असावं हे मला वाटतं मी माझ्या काव्यरूपातून लिहिलेलं आपणास वाचून दाखवतो. असे हे काश्मीर, असे हे काश्मीर माझं काव्य. भारताची शान आहे हे आमचे सुंदर काश्मीर. भारताची शान आहे हे आमचे सुंदर काश्मीर. भारतातील स्वर्गच जणू भासते आमचे काश्मीर. पर्यटकांचे आकर्षण हो हे सदाबहार काश्मीर. पर्यटकांचे आकर्षण हो हे सदाबहार काश्मीर. साऱ्या विश्वातून लोक येती पाहण्या अद्भुत काश्मीर. निसर्गाची देणगीच जणू हे आल्हाददायक काश्मीर. निसर्गाची देणगीच जणू हे आल्हाददायक काश्मीर. जन्मभर स्मरणात राहील असेच हो आपले काश्मीर. भारत मातेला देवाची ही देणगीच हो काश्मीर. भारत मातेला देवाची ही देणगीच हो काश्मीर. सर्व दुःख विसरून जाल जर पाहाल कधी काश्मीर. दोन डोळेही कमी वाटती बघण्यास मोहक काश्मीर. दोन डोळेही कमी वाटती बघण्यास मोहक काश्मीर. सहस्त्र नेत्र दे मज देवा बघेन तृप्त होऊन काश्मीर. आयुष्यात एकदा तरी बघा हे सोनेरी रुपेरी काश्मीर. आयुष्यात एकदा तरी बघा हे सोनेरी रुपेरी काश्मीर. वाटेल सतत जप करावा काश्मीर काश्मीर आणि काश्मीर. ही माझी कविता मी केलेली काश्मीरवर. पण पण अशा या चिरतरुण काश्मीरला आपण सर्वांनीच खूप खूप जपलं पाहिजे. इथे नेहमी शांती आणि स्थैर्य हवे. दुष्ट, नीच, आतंकवादी, घातकी अशा लोकांना इथे अजिबात प्रवेश नसावा. तरच हे काश्मीर शेवटपर्यंत टिकेल, शेवटपर्यंत टिकेल.